विजापूरचा सरदार निघाला आहे. राधे राधे मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचा Bhola Thorat स्वागत करत आहे. आज आपण शिवथरघळ येथे आलेलो आहोत. शिवथरघळ हे रायगड जिल्ह्यामध्ये येत असून महाडपासून अगदी तीस किलोमीटर अंतरावर आहे.
माझा कुठे
येथे शिवाजी महाराजांनी हा परिसर ताब्यात घेतल्यानंतर श्री संत श्रेष्ठ म्हणजेच शिवाजी महाराजांचे गुरु रामदास स्वामी यांचे इथे आगमन झाले.
नाहीये गाडीत.
राम श्री रामदास स्वामी हे कमीत कमी दहा ते बारा वर्ष इथं वास्तव्यास होते.
कुठे?
इथं प्रसिद्ध असा त्यांचा ग्रंथ दासबोधाचा इथे जन्म झाला.
मोबाईल काढला फोटो काढायला, एवढं ते कुत्र पळत आलं. म्हटलं ठेवा आता. सासू सर आले.
काहीतरी घेऊया आपण दुसरं मोठ्याने वगैरे.
हे फोटो
वर आल्यावर आपल्याला श्रीरामांचे, हनुमानांचे, लक्ष्मणांचे, माता सीतेचे व श्री रामदास स्वामी यांचे मूर्तिरूपात दर्शन घडते. इथेच प्रसिद्ध ग्रंथ दासबोधाचा जन्मही झालेला आहे. छोटू आणे हम्म गाय आहे का रे तू?
ए मारा मारा नका करू. ए, मिटून घे, मिटून घे. वीस खाल्ली ना.
हे झालंय बघ, कॉन्सिन
हम्म. वीस खाते का रान?
धर भो, अंगावर नको येऊ फक्त.
किती बघ केले आल्याच नाही.
बापाया पॅकेट पण घेतलं भाई आणि कालची उचलून खातो. बोले व्हिडिओ काढ, फोटो काढ. थांब ना, थांब ना यार. फोटो काढला का?
व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे.
फोटो काढ ना बोला.
श्री रामदास स्वामी आपल्या रचनेतनं शिवाजी महाराजांना काही गुप्त संदेश पाठवत असत.
तसा
त्यातील बहुतेक गुप्त संदेश येथे दाखवलेले आहेत.
काय सांग सांग ना, सांग.
जसे की हे संदेश मी आपणास वाचून दाखवतो. विजापूरचा सरदार निघाला आहे. कुठे पै अजून
त्यावेळेस सगळी घ्या.
खाऊ घाल ना.
संपले दोन टाकले. काय होतंय दीदी? आता फोटो इकडे दे ना.
थांब थांब, व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ
नाही रे,
दे, काढलं का?
ते आता काही नाही धरे माझा काढ काढ काढ.
आता घेऊन पप्पी येऊ का?
नाही, तुम्हाला खायचं का?
काय नाही, मला ताक घ्यायचं.
जॅकेट सोडून
वर जाताना इथं पायथ्याशी एक छोटेसे मस्त हॉटेल आहे. तिथे मस्त आणि एकदम सात्विक भोजन नाश्ता भेटते.
पहिले ना घाई करू नको, तुला ते नडतं.
ला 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 ला.
जर महागात पडलं की ते उडी खाण्याची इच्छा नाही. चांगलं
बटाट्या भजी बटाट्या भजी मी मागवले माझ्या ह्याच्यात कांदा.
तुला इच्छा आहे झुणका भाकर खायची? कोण तुम्हाला त्यांनी दासबोध ग्रंथ लिहिला ना, दासबोध ग्रंथ तो इथून लिहिला. जन्म कुठे झाला त्यांचा?
इथे आम्ही कांद्याची भजी, झुणका भाकर, कोकम, ताक या गोष्टींचा स्वाद घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय श्रीराम.